नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदूर शिंगोटे येथे मंदिरात दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. सिन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचे सत्र सुरू झाले असून मेंढ्या बकऱ्या चोरी जात आहेत, तर मंदिरातील दानपेट्याही फोडून चोऱ्या होत आहेत. काही ठिकाणी बंद घरांना लक्ष्य केलं जात आहे. यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठा ताण पडत असून चोर करण्याच्या चोरट्यांनी चोरीचा धडाका सुरूच ठेवला आहे. गेल्या पंधरा दिवसात नांदूर शिंगोटे या गावामध्ये ही दुसरी घटना झाली आहे. पहिल्या चोरीचा अजूनही कुठे तपास लागलेला नाही. तर सोमवार रात्री तीन वाजेनंतर या ठिकाणी असलेल्या मानसापुरी महाराज मठामध्ये असलेल्या दत्त मंदिर, अंबिका मंदिर व मनसापुरी महाराज मंदिर अशा तीन मंदिरे फोडून असून या ठिकाणी चोरट्यांनी चक्क मंदिराच्या असलेल्या खिडक्यांचे दोन गज तोडून प्रवेश मिळवून कटरने गज तोडून आत प्रवेश मिळवून आतून दर- दरवाजाची कडीकोंडा तोडूनही चोरट्यांनी आत शिरले. विशेषतः तत्पूर्वी या चोरट्यांनी येथील सीसीटीव्हीची हार्ड डिस्क चोरून नेली. चोरट्यांनी या ठिकाणी तिन्ही मंदिरांच्या असलेल्या जड दानपेटा कटवणीच्या सहाय्याने तोडून त्यातील तीस ते पन्नास हजार रुपये चोरून नेले असावे असा अंदाज येथील रतनबाबा गोसावी यांनी सांगितले. तर चोरट्यांनी जाताना या ठिकाणावरील खिडकीचे कापलेले गज सुद्धा सोबत घेऊन गेले. त्यांनी मागे कुठल्याही प्रकारे पुरावा ठेवायचा नाही प्रयत्न केला आहे. कारण या ठिकाणी आलेले चोरटेही चारचाकी वाहनातून आले असावे. कारण या ठिकाणी पोलीस यंत्रणेने श्वान पथक व तसेच तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. मात्र सदरच्या ठिकाणापासून एक हजार फुटाच्या अंतरावर श्वान पथकाने आपला मार्ग दाखवला व ते माघारी फिरले. मात्र परिसरात असलेल्या इतर दुकानदारांच्या सीसीटीव्हीवर चोरट्यांनी नजर ठेवून यावरती बॅटरीचा प्रकाश झोत टाकल्याने त्यामधील काही दिसत नसल्याने ठिकाणी चोरटे ज्या मार्गाने जात आहे त्या ठिकाणी मागे पुढे होऊन चार चाकी वाहनातून गेले असावे असा अंदाज बांधला जात आहे. तेव्हा या भागात विशेषतः रात्रीच्या वेळेस चोरी दरम्यान महावितरणाचा विद्युत पुरवठा दोन तास बंद झाला. याचा चोरट्यांनी फायदा घेतला असावा व सकाळपर्यंत या भागातील विद्युत पुरवठा आलेला नसल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यामुळे महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे येथील चोरी झाली असे म्हणावे लागेल. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये पोलिसांची गस्त वाढवण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी केली आहे. वाढत्या चोरी सत्रामुळे या ठिकाणी नागरिकांमध्ये सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झाले असून पोलीस यंत्रणेने या ठिकाणी पोलीस कुमक वाढवून रात्रीच्या वेळेस पोलीस गस्त सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. चोरीच्या भीतीने परिसरात सर्वच भयभीत झाले आहे. सदरच्या घटनेच्या माहितीमुळे पोलीस यंत्रणा खडखडून जागी झाली असून या ठिकाणी सर्वच यंत्रणा हजर होऊन पुढील तपासाची दिशा सुरू आहे. वावी पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस यंत्रणा पुढील तपास करीत आहे. R V twenty two news साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
मी रतनपुरी बाबूपुरी गोसावी, राहणार नांदूर शिंगोटे, अंबिका माता मनसापुरी महाराज मठ, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या स्व मालकीचं गोसावी समाजाचं संन्यासी समाधी आहे मनसापुरी महाराजांची पुरातन. तिथं मोठं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे आणि त्या मंदिरात रात्री अंदाजे दोन तीनच्या पुढं चोरी झालेली आहे. तिन्ही दानपेट्या तोडल्या, कुलपं वगैरे तोडले आणि अंदाजे पाच पंचवीस तीस हजार रुपयाच्या पुढं त्याच्यामध्ये रक्कम असेल का. तीन चार वर्षापासून त्या पेट्या काही खोललेल्या नव्हत्या, त्याच्यामुळं त्याच्या रात्री चोरी झालेली आहे.
बरं, इथे सी सी टी व्ही कॅमेरे?
आता सी सी टी व्ही कॅमेरे होते, परंतु त्याची हार्ड डिस्क गेलेली. आता श्वान पथक आलेले आहे, ठसे तज्ज्ञ आलेले, पोलिसांनी पंचनामा केला आहे.
नांदूर शिंगोटे येथील श्री मनसापुरी मठ अंबिका माता मंदिर या ठिकाणी उभे आहे. काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी अ, मंदिरातल्या दान तीन दानपेट्या फोडून चोरट्यांनी येथील दानपेटीतील रक्कम गायब केली. तत्पूर्वी त्यांनी येथील खिडकीचे गज कापून व येथील सी सी टी व्ही कॅमेरे यांचे हार्ड डिस्क वगैरे सर्व घेऊन त्यांनी पोबारा केला. विशेष म्हणजे रात्री ज्या टायमिंगमध्ये चोरी झाली त्यावेळेस येथील महावितरणचा गलथान कारभार कारणीभूत ठरलेला आहे. यावेळेस दोन तास लाईट ही नव्हती व सकाळपर्यंत या भागातील लाईट न आल्यामुळे चोरट्यांनी त्याचा फायदा घेऊन या ठिकाणी चोरीचा प्रयत्न यशस्वी केला. या ठिकाणी वावी पोलिसांच्या वतीने श्वान पथक तसेच तज्ञ आलेले आहे. मात्र थोड्या अंतरावरती श्वान पथकाने आपला मार्ग दाखवून श्वान पथक परत माघारी गेलेलं आहे. तेव्हा वावी पोलिसांपुढे या चोरीचा छडा लावणे हे मोठे आव्हान झालेले आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या वाढत आहे. दिवसेंदिवस वस्त्यांवरती दरोडे पडत आहे. याला पोलीस यंत्रणा बी काही करू शकत नाही. मात्र चोरटे आपला मार्ग सुकर करून पुढील चोऱ्यांकडे रवाना होत आहे. यासाठी नांदूर शिंगोटे येथून प्रकाश शेळके.